मांडवा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथील ग्रामपंचायत सरपंच योगिनी संजय देशमुख यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला होता. याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे त्यांनी आक्षेप नोंदवला होता. त्यावर शहानिशा करून जिल्हाधिकाऱ्यांनी आक्षेप फेटाळून नवीन सरपंचांच्या निवडणुकीबाबत आदेशित केले होते. ॲडव्होकेट अविनाश दादा देशमुख यांनी काम पाहिले होते. सदर अविश्वासाच्या विरोधात योगिनी संजय देशमुख यांनी उच्च न्यायालय संभाजीनगर येथे रीट दाखल केले होते. अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय उच्च न्यायालय यांनी आक्षेप फेटाळून लावला. सदर प्रकरणात मांडवा गावचे ॲडव्होकेट सुजित अनिलराव पाटील यांनी ठरावाच्या बाजूने योग्य पद्धतीने बाजू मांडून ठराव मंजूर असल्याचा निकाल घेतला. त्यांच्या कामकाजाबाबत सर्वत्र कौतुक होत आहे. अखेर आज मांडवा ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंचपदी सुनीता सुनील पाटील यांची बिनविरोध निवड झाली, तर उपसरपंचपदी आरिफा सादिक पठाणी यांचीही बिनविरोध निवड झाली. निवडीनंतर त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.